महाशिवरात्री महोत्सवामध्ये सोमेश्वर देवस्थानाची सर्वात मोठी पालखी जी आहे तेही मार्गक्रमण करत असल्याचं पाहायला मिळते. शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये ही पालखी आलेली आहे आणि या पालखीचा अ, स्वागतासाठी तयारी जी आहे ते या ठिकाणी करण्यात आली आहे. काय काय केलं जातं इथं?
अ, दरवर्षी आपण अ, गेल्या एक वीस वर्षापासून अ, हे आपण देवासाठी विसावा तयार करतो आणि अ, देवाची पालखी तर पाच मिनटं विश्रांती घेते आणि आपण त्यासाठी फळं वगैरे वाटप करतो. गेल्या वीस वर्षापासून ही आपली परंपरा आहे.
ही वीस वर्षापासूनची परंपरा आहे.
हा.
बाकी काही फ्रूट वगैरे वाटप होतात का?
हा, फळं, केळ आणि अ, चिक्कू वगैरे जे असेल तसं आपण वाटप करतो.
हे तुमची हॉटेल आहे, सोमेश्वर टी हाऊस हॉटेल आहे.
ही सोमेश्वर टी हाऊस हॉटेल आहे आणि हॉटेलचं नाव ही देवाच्याच नावावर ठेवलेलं आहे आपण.
काय किती दिवसापासूनचा हा उत्साह असतो, ही तयारी असते?
आमचा हा उत्सव म्हणजे आजचा जिरेवाडी गावकऱ्यांचा आणि पंचक्षेत्रातील सर्व जे सगळे आहेत, खूप छानपैकी आमचा उत्सव असतो. तयारी एक पंधरा दिवसापासून आम्ही ठेवतो आहोत दिंडीची. आणि असं दिंडीमध्ये पार जिरवाडीपासून
ह्याच्यामध्ये किती भाविक सहभागी झाले असावेत का, असा काय अंदाज बांधला गेला?
अंदाज मानता तरी जवळपास दहा हजाराच्या पुढे भाविक आहेत.
पाहायला गेलं तर या ठिकाणी विसावा जो आहे तो पालखीचा या ठिकाणी केला जातोय. माझ्यासोबत आणखीन काही भजनी जे आहेत ते त्यांच्यासोबत मी प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, हे काय भजनी मंडळ याच्यामध्ये पालखीमध्ये सहभागी झालंय, ह्याच्यासाठी तुम्हाला बोलावं लागतं का?
नाही, नाही बोलावं लागत.
विना आमंत्रणाचे सगळ्याला सगळ्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी.
विना आमंत्रणाचे सगळे येतात.
हे किती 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 तुम्ही भजनी सगळे सहभागी?
कमीत कमी दोनशे ते अडीचशे भजनी येतात आणि दोन हजार ते अडीच हजार बाया येतात.
किती कलश किती जणांनी घेतलेत महिलांनी कलश?
श दोनशे दोनशे हा.
या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, किती वर्षापासून या पालखीमध्ये सहभागी होतात
पालखी सांगता येत नाही किती दिवसापासून ते.
तुम्ही? तुम्ही सहभागी किती वर्षापासून होतोय?
आम्ही सहभागी कमीत कमी पन्नास वर्षापासून आहेत मी स्वतः. हां.
काय ही तयारी तयारी कशी असती? किती किती अं, महिन्यापासून तयारी असते?
हे जवळजवळ आठ दहा दिवसापासून असते. हा, आठ दिवस, दहा दिवस लागते.
हे कु- कुठून बी भाविक सहभागी होतात का गावामधलेच भाविक आहेत?
नाही, कुठले बी कुठले बी येतात. हा, सगळे अधिकारी.
या ठिकाणी पाहिला गेलं तर भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Suryoday मीडिया.